मला तर भरपूर येणार फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली इथं दाखवलं नाही तर लोक म्हणतील इथं कोणी आलंच नाही आणि एक सांगतो म्हणजे गेले दोन तीन दिवस आता वास्तविक पवार साहेब इथं होते आदरणीय आहेत ज्येष्ठ आहेत अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्र केंद्रात आणि राज्यात राज्याचं नेतृत्व केलंय वास्तविकरित्या मला एक समजलं नाही कि वास्तविकरित्या मला एक समजलं नाही कि आमदार महेश शिंदेनी आणि आमदार नरेंद्र पाटलांनी जे दोन घोटाळ्यांबद्दल जे झालेले त्याचे संपूर्ण म्हणजे हायकोर्टचे डायरेक्शन आहे की कारवाई करण्यात येईल विषय त्या विषयच आहे विषय व्यक्तीचा नाहीये कोणी जरी असेल मी असेल तुम्ही असेल कोणी पण असेल जर एखाद्याने भ्रष्टाचार केला असेल तर त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे मी आज बोलत नाही या अगोदर ज्या ज्या वेळेस बोललो तेव्हा तुम्हीच लोक व्हिडिओ क्लिप दाखवायचं उदयनराजेंचा घरचा आहे मी कधी परिणामाची परवा करत नाही लोक हिताच्या अगेन्स्ट त्यांच्या विरोधात काय असेल तर नेहमी मी आवाज उठवत आलेलो आहे त्या मला त्या लोकांचं हित बघायचं आहे मला या भ्रष्टाचारी लोकांचं हित बघायचं नाही वार्षिक साहेबांनी जे काय बोलले यशवंत विचारांचं मग यशवंत विचारांचं बोलत असताना चव पवारसाहेबांनी यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्या विचारांचे त्यांनी हे बोलत असताना व त्याच यशवंतराव यशवंत विचारांनी ह्याच्यावरती त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं म्हणजे असं म्हणायचं कारण की आता पुरावे आहेत तुम्हाला सगळ्यांना मिळालच नाही कारवाई तर होणारच पण का त्याच्यावर भाष्य केलं नाही ज्यावेळेस माणूस किंवा किंवा आता जे जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती हे आरोप झाले त्यांनी त्याच्यावर काय बोललं नाही आजकाल ते प्रेस घेणार आहेत पण प्रेस घेत असताना माझी त्यांना मी त्यांना आव्हान हुँ, हुँ, नाही विनंती करणार आहे की एखादा समजा माझ्यावरती आरोप झाला तर जर होप बसलो आणि मी पुरावे जर दाखवता तर आपण नुसतं वायफळ जर चर्चा केली की के नाही असं ते हे राजकारण नाही असे हे म्हणजे रडीचा डाव आहे हे म्हणतात ना रडीचा डाव हात्यांचा सा रडीचा डाव आहे इलेक्शन होत राहतात तुम्ही लोकांचे पैसे जो जो जिथे जे मोहार झालाय जे वापर केला किंवा भ्रष्टाचार झालाय त्याबद्दल तुम्ही जेव्हा कागदपत्र बोलतात ब्लॅक अँड व्हाईट जे म्हणतो कागदपत्र हे तर खोटं नाही त्या सेक्रेटरीचा अहवाल आहे त्यानंतर पदनचा अहवाल आहे त्यानंतर अजून कुठलं हायकोर्टचे निर, निर्देश निर्देश दिले हे जर खरं हे सगळं जर खोटं होत तर मग मधल्या काळात तुम्ही खोटं होतं ना मग तुम्ही आ, बेल म्हणजे जामीन मिळण्यासाठी कोर्टात का केला हे सरळ सरळ भ्रष्टाचार झालाच आहे केलेलाच आहे माझं म्हणणं आहे की इलेक्शन थोडस बाजूला ठेवूया त्यांनी गांधी मैदानावरती जावं लोकांना लोकांच्या पुढे सांगावं माईक लोकांमध्ये द्यावा आणि सांगा विचारावं आणि त्यांना सांगून द्या कारण की मीडिया मीडिया चॅनल जरी असले तर तुम्ही सगळे रिजनल आणि नॅशनल मीडियाचे चॅनेल तुम्ही जरी असला तर शेवटी त्याच्यात एडिटिंग मेडिटिंगचा जे प्रकार असतो त्यात तुमचे तुम्ही एडिट जे जो मेन मुद्दा आहे तो जर एडिट केला तर अनेकदा होतो म्हणजे का होतो मला माहित नाही आपोआप होतो वेगळी जात होती त्यामुळे त्यांनी बोलावं आणि त्यांनी जरूर बोलावं भाष्य महाराज पण काल तुम्ही म्हणता ह्या गोष्टीवर भाष्य करायचं पण तुमच्या उमेदवारीवर ना काल शरद पवार बोललेले आहेत की उदयनराजे हे राजे आहेत आणि प्रजन राजांबद्दल काय बोलायचं अजून उमेदवारी का लक्षात आहे राजे आहेत तर राणे पण राजेशाही असते कि असली किंवा नसते त्यावेळेस आज लोकशाही लोकशाहीमध्ये तुम्ही सर्वजण ज्यांचा जनार्दन तुम्ही लोकशाहीतले राजा त्यामुळं इथं सगळे समानात समान आहेत आणि मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे एकमेव राजा असा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण पृथ्वी तळ तळा होती की त्यांनी लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असावा असा विचाराची मांडणी केली आणि म्हणूनच म्हणजे मुळात जे आज आपण लोकशाही किंवा डेमोक्रेसी म्हणतो ही मुळातच संकल्पना ही छत्रपती शिवाजी महाराजांची त्यामुळे आम्ही ती मान्य केली आणि त्यांनी बोलावं टाळणटाम कळू नये साहेब माझं काय चुकलं असेल तर खुशाल का नाही बोलला पाहिजे पण मी मला सांगतो कोणी पण पन? काही पण असू दे समोरचे उमेदवार म्हणतात की हे जर असं मी उमेदवारी अर्ज दाखल करणार काल तर हे म्हणाले परस्पर दाखल करून बसले आता सगळं याच्यात तुम्ही बघा ह्याला इंग्लिश मध्ये हे म्हणतात की दुसऱ्या लोकांनी म्हणाले अगोदर आता काय करायचं हे तर आहे पण आता कोणी बरं म्हणजे आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलोय कि हे खरं असलं तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही पण आता अजून एक दिवस म्हणजे था। दा, आता थांबले असते अठरा तारखेला तो पण कोणीतरी बोललं असतं हे खरं आहे कारण की जे जे होते बोलले ते दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निर्णय जो मिळाला तेरा तारखेला त्यांना चौदाला पत्रकार परिषद त्यामुळे ही सिक्वेन्सनी शेवटी देवाच्या दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना आणि हा त्यातलाच प्रकार आहे आता काय त्यांनी ते म्हणाले की हे त्याला म्हणतात कि मी अर्ज भरला माघारी घेणं घेऊ तर शकता ना तुम्ही ते ना ना का नाही तेवढी तरी नैतिकता दाखवा पण आता कोणी मन आपण त्याच्या अगोदर बोलून तर गेलोय कि हे खरं असलं तर मी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही पण आता अजून एक दिवस म्हणजे आता थांबले असते अठरा तारखेला तो पण कोणीतरी बोललं असतं हे खरं आहे काय की ते जे जेव्हा बोल ते बोलले ते दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निर्णय जो मिळाला तेरा तारखेला त्यांना चौदाला पत्रकार परिषद त्यामुळे ही सिक्वेन्सनी शेवटी देवाच्या दा, दारात न्याय मिळतोच सर्वसामान्य लोकांना आणि हा त्यातलाच प्रकार आहे आता काय त्यांनी ते म्हणाले की हे काय त्याला म्हणतात कि मी अर्ज भरला माघारी घेणं घेऊ ना तुम्ही का नाही तेवढी तरी नैतिकता दाखवा जेव्हा तुम्ही छाती टोक बनता की मी हे खरं असलं खरं आहेच त्यांना माहित नव्हतं की कोर्टाचा निकाल येणार आहे देवानी न्याय दिला आता देवाने न्याय दिला तर तुम्ही तुमच्या शब्दावर मागा फिरू नका घ्या महागार आणि मी तुम्हाला सांगतो अठरा तारखेला मी फॉर्म भरणार आहे आजचा दिवस आहे उद्याचा दिवस आहे माझ्याबद्दल काय जरी असलं भ्रष्टाचाराचं कुठं जरी काय निघालं किंवा लोकहिताच्या विरोधात मी असं काय केलं असेल हे तुम्ही जरा आजपासून त्याची शोध घ्या तर शोध घेतला तर अठरा तारखेला मी फॉर्म भरणार नाही आणि तोपर्यंत तुम्ही काय तुम्हाला मिळालं नाही तर नंतर जरी मिळालं तर ज्यावेळेस मिटोळची डेट आहे त्यावेळेस माघार घेऊ आणि त्यामुळं बरेच लोक आता जे मी बोलले ते म्हणणार आपण पण फॉर्म भरून ठेवू या दोघांनी शशिक म्हणजे समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली की आपलं मी कुठला तो कुठला पिक्चर तो गल्लीत गोंधर असं जॅकपॉट लागेल अस पण मी जॅकपॉट जॅगपोटी आता माझ मी ते तशी ना ना ना। नाही मी तेच पकडूनच चालत नाही जॅकपॉट बिगपोट काही नसतं हे सगळे लॉटरी वरती कधी काही चालत नाही जे चालतं ते लोकांच्या विश्वासावरती चालतं आणि तो खऱ्या अर्थाने जॅकपॉट भारतीय जनता पार्टी तिकीट जाहीर झालं नाही सॉरी माझा घसर त्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नव्हतीच हे प्रथम मला तुम्हाला सांगायचं वाटत आणि एवढ सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी संकल्पना राबवली त्याच तोच विचार उराशी बाळगून गेले अनेक वर्ष साधारण तीन ताप तीस वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे भरभरून आशीर्वाद वडेलारी मंडळींचे आजवर मला मिळाले तरुणांचं आणि माता भगिनीच प्रेम आणि साथ मिळाली तिकीट उशीर होत असताना अनेकांच्या डोक्यामध्ये एक वेगळी शंका होती संभ्रम होता संभ्रम अवस्थेत होत अनेकांना असं वाटत होतं की वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला ऑफर दिल्या जात होत्या असं काय होत होत नाही मी पहिल्यांदा हल्ला नाही नाही हल्ल्याचा प्रश्न काय मी काय हे म्हणजे काय हल्ल्याचं म्हणजे काय मी का हो <laughs> काय हवा आहे इकडं मी पहिल्यांदाच सांगितलं कस आहे कि कोण काय बोलत कुठल्या पद्धतीने विचार करत मांडणी करत स्वाभाविक आहे प्रत्येकाला वाटणं कि उदयनराजेंनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करावी किंवा निवडणूक लढवावी पण एकंदरीत अ आताच जे मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रात ने सरकार सरकार भेग जे सरकार आहे या अगोदर पण बरेच सरकार होऊन गेले वेगवेगळ्या पक्षांचे होऊन गेले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने जर राबवले असतील तर ह्या संप या मोदींच्या मोदीजींच्या अध्यक्षेखाली त्यांच्या संपूर्ण मग राज आणि केंद्रात त्यांच्या अध्यक्ष झाली आणि वेगवेगळ्या राज्यात ठिकठिकाणी जे डेव्हलपमेंटचे काम चालू झालेले असतात या ठिकाणी आबूर माझे मित्र आणि पूर्व पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांचे यांच्या अजित दादा त्यानंतर एकनाथ शिंदे या आणि आर पी आय शेतकरी संघटना वेगवेगळ्या ज्या संपूर्ण यांच्या संपूर्ण संयुक्त नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंटचे काम केवळ घोषणा झाल्या नाही तर आपल्या सगळ्यांना पूर्णत्व झालेले बघायला मिळतात आज लोकांना काय पाहिजे लोकांना राजकारण नकोय लोकांना एक प्रकारचं स्थिरता पाहिजे आणि स्थिरता असल्याशिवाय एक चांगल्या प्रकारचा विकास ज्या दिशे दिशेने वाटचाल करू शकत नाही ज्यावेळेस अस्थिर सरकार असतं तर प्रत्येक कुठल्या ना कुठल्या हिशोबाने स्वतःच तिथं वजन टाकून की नाही तर आम्ही पाठिंबा काढून घेऊ असं करू तसं करू त्यामुळे निर्णय घेताना सुद्धा भाग फार खूप अडचणींना सामोरे जायला लागतं पण खंबीर सरकार आहे केंद्रात आणि राज्यात सुद्धा आणि मोठ्या मोठ्या प्रमाणावरती विकास काम पूर नव्हतील झालेले आहेत भविष्य काळात जे जे म्हणून लोकांना अपेक्षित त्यांच्या अपेक्षित आणि लोकांच्या हिताचे जे काम आहेत ते निश्चितपणे त्यांच्या ह्या संपूर्ण सगळ्यांच्या केंद्रातल्या लोक सर्व पदाधिकारी आणि इथल्या सर्व पदाधिकारी माझ्या मित्रमंडळींच्या सोबत काम करून निश्चितपणे सातारा जिल्ह्यातल्या संप संपूर्ण लोकांच्या लोकांकरता लोकांच्या चरणी अर्पण करे मरात शिंदेची उमेदवारी तुमच्या समोर आहे कसं पाहता त्याच्याकडे आपण नाही एक लक्षात घ्या पहिलं म्हणजे मी कधी कोणाला प्रतिस्पर्धी किंवा विरोधक म्हणून मी समजत नाही वैचारिक जसं पाच बोट जे असतात हे पाच बोट एकसारखे नसतात प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात पण मात्र माझा विचार काय सर्व धर्म धर्मसमोह जे शिवाजी महाराजांचे विचार होते ते विचार त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीत मी आग्रह करतो माझा पर्सनल काय नाही आणि आप आपल्याला सुद्धा माहित आहे की मला जे चुकीचं आहे हे मला कधीच आवडत नाही मी कधी ते खपून घेत नाही कोणी पण असू दे कोणी म्हणजे कोणी पण कुठल्याही पक्षातला जरी असला तरी पक्ष हा विषय नाही कोणी जरी असलं आणि त्या लोकांच्या हिताच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या विरोधातलं असलं तर त्याला मी विरोध करणार अनेकदा ज्या विरोध करायचो त्यावेळेस त्यावेळेस मला नेहमी सांगण्यात यायचं की तुम्ही प्रभाच्या विरोधात चाललाय मी म्हणलं नाही मी प्रभाव आहे म्हणलं म्हणजे अहंकार म्हणून मी म्हणलं नाही मी प्रवाह आहे कारण की मी ज्या दिशेने चाललो ज्या जे माझ्या म्हणजे जे योग्य आहे जे सत्य परिस्थिती आहे लो, लोक म्हणजे म्हणजे जे लोकांना अपेक्षित नाही आणि त्यांच्यावर भ्रष्टाचार हे ते मला कधीच आवडलं नाही आणि जर तुम्ही म्हणत असाल की बाकी सर्व जे आहेत भ्रष्टाचार आणि तुम्ही केला म्हणजे मी प्रवाहाच्या विरोधात आहे तर असं समजा म्हणून मी मला नेहमी सांगत असतो की मी प्रवाह मी म्हणजे मी जेव्हा म्हणतो मी मा स्वतः एकटा नाही सर्वसामान्य या संपूर्ण लोक आहेत त्यांच्या वतीने मी बोलतो महाराज साहेब काल जो महाविकास सकाळीचा अर्ज भरला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आपला अर्ज कसा भरणार त्यासाठी लोकांना विसरतो आणि कोण कोण असेल प्रदर्शन कसं लोकांचा भरपूर येणार फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली इथे दाखवली नाही तर लोक म्हणतील इथं कोणी आलंच नाही आणि एक सांगतो म्हणजे गेले दोन तीन दिवस आता वास्तविक घालतो पवारसाहेब इथं होते आदरणीय ज्येष्ठ आहेत